नमस्कार, मी Minakshi. आज आपण इथं सोड्याचं झणझणीत कालवण बनवणार आहेत. सोडे म्हणजे कोळंबी. हे बघा, असे सोडे आहेत. गरम पाणी करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये पंधरा वीस मिनटं भिजायला ठेवायचे आणि स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे, कारण का रेती वगैरे त्याला लागलेली असते. आणि मस्त झणझणीत असं कालवण करणार आहे आपण सोड्याचं रक्तब असं. आता इथे मी थोडीशी जिरं आणि हळद टाकून घेतलेले आहे, थोडंसं लसूण टाकून घेतलेलं आहे आणि मस्त असं झणझणीत कालवण बनवणार आहे सोड्याचं. सोडे म्हणजेच कोळंबी वाळवलेली असते ती. कांदा चांगला परतून घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर पण अगोदर टाकून घ्यायची, तेलात चांगली परतायची म्हणजे कालवणाला पण चांगली चव येते आपल्या. तो चांगलं परतून घ्यायचा कांदा. आणि सोडे ना आपल्या खात्रीचा माणूस असेल ओळखीचा त्याच्याकडूनच घ्यायचे, कारण का सोडे घेताना पण आपल्याला फसवतात. दोन प्रकारचे असतात, एक मोठे असतात आणि मीडियम साईजचे असतात सोडे, जशी कोळंबी असेल तशी. थोडंसं टोमॅटो पण चांगलं तेलात परतून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकलं ना म्हणजे कांदा टोमॅटो चांगला परतून निघतो त्याच्यामधून. थोडा वेळ झाकून ठेवूया आपण पाच मिनिटासाठी. बघा चांगला एकदम कांदा आपला चांगला परतून तयार झालेला आहे. बघा मस्त परतला. आता आपण थोडीशी हळद टाकू. काय झाले, मसाल्याचा डबा ठेवताना ना जिरा आणि हळद एकत्रच झालेले आहे. तिखट थोडासा गरम मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये आणि थोडीशी धना पावडर टाकलेली. चांगला मसाला तेलात परतून घेतला की हे बघा असे सोडे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि सोडे पण त्याच्याबरोबर चांगले असे परतून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे त्याचा आहे ना असा वाशाट वास येत नाही. चांगलं गरम पाण्यात धुतलं, एक दोन पाण्याने धुतले आणि असे तेलात परतून घेतले. आपण अगोदर थोडंसं मीठ टाकलं होतं, परत थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. मस्त असे चांगले तेलात पाच मिनटं परतून घ्यायचे आणि थोडंसं कोकम टाकायचं. कोकम मला खूप आवडतं, छान लागते भाजीला आहे ना, मस्त चव येते कोकमनी, वेगळीच टेस्ट येते. हे मी कांद्या खोबऱ्याचं वाटण करून ठेवलेलं आहे. कधीतरी आपलं वाटण केलेलं असतं, मग त्याच्यातलं शिल्लक थोडंसं राहिलं होतं कांदा आणि खोबरं बारीक केलेलं, तर त्याला पण चांगलं तेलात परतून घेतलं. आणि आपल्याला आता थोडंसंच पाणी टाकायचं आहे, रक्तब असं कालवण बनवायचं आहे सोड्याचं मस्त.
वाटण नाही टाकलं तरी पण टोमॅटो आणि कांद्याने मस्त कालवणाला पण चव येते. हे बघा, आपलं आता सोड्याचं रक्तब कालवण शिजवून तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त तरी आले कालवणाला पण, असं रक्तबच बनवलेलं आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा.